जे गणेश आहेत ते आज नानांनी भरपूर वेळा त्यांचं नाव घेतलं, तुम्ही ऐकलं असेल, मग तेच आहेत ना?
हां.
मला सांगा, ते कशा पद्धतीनं NAAM मध्ये काम करतात, तुम्ही थोडंफार मला सांगा बरं.
त्यांचं पोकलेन आहे आणि JCB आहे. तर जे त्यांना काय उत्पन्न मिळेल ते कमी वेळात तरी चालेल, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून.
अशी किती पोकलेन आणि JCB त्यांच्याकडे?
नाही, दोनच दोनच, एक JCB आणि एक JCB आहे, JCB आणि एक पोकलेन आहे.
ओके, मग तेवढ्यावर ते पूर्णपणे NAAMचं काम करतात?
NAAMचं काम करतात.
आणि त्याबरोबर जी काय समस्या होईल ती करतात.
करतात, हो.
बोला.
मग काही शेतकरी तिथं डिझेल पण नुसतं देत असतील, तेवढ्या डिझेलवरती पण काही ठिकाणी चालतं. असं ज्या पद्धतीनं तिथं काम पाहायची आवश्यकता आहे त्या पद्धतीनं कोरेगाव तालुक्यात पण म्हणजे जसं घेतलंय तसं ते घरी नाहीच ते.
ते डायरेक्ट फिरतेच आपलं.
हो, फिरतो. कोरेगावला असं दुष्काळी भागात जातंय, जिथं काम असेल तिकडे काम चालूच आहे.
नाही, खूप मोठी गोष्ट आहे. एक व्यक्ती आपला JCB Poclain जर देत असेल, खरं समाजासाठी आणि लोकांसाठी, मायबाप शेतकऱ्यांसाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आणि आम्ही NAAMपर्यंत पोहोचलोच नसतो, गणेशमुळे आम्ही इथपर्यंत आलो.
ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं मी लाईव्ह करतोय, गणेशांचं मनापासून मी आभार मानतो की ते NAAMसाठी एवढं मोठं काम करतं, मायबाप शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी.
पहिल्यांदाच, हा.
खऱ्या अर्थाने खूप मोठे पाण्याची व्यवस्था करणं, म्हणजे गाळ काढणं वगैरे ह्या गोष्टी खूप मोठ्या असतात आणि मशीन देणं ही सोपी गोष्ट नसते.
आणि आमच्या गावातलंही काही सामाजिक कार्य असेल, आमच्या पाझर तलावातलं गाळ काढायचं असेल तर त्यांचं विनामूल्य देतात.
तरी पण ते स्वतः विनामूल्य करतात.
ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी फक्त भरून न्या.
बर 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 चालतंय.
आमच्या इथला पाझर तलाव बी 2 TMCचा सरासरी आहे.
पण ते येतात, पण ते स्वतःही करतात.
हो.
अरे बापरे. चला, मनापासून आभार. तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, बोलायचं म्हणजे की
नानांचं आणि मकरंद अनासपुरेंचं आणि त्यासोबत त्यांच्या टीमचं, NAAMचं आभार मानाल का सगळ्यांचं?
हा, बरं.
चला.
खूप खूप अभिनंदन.
जेवण केलं का? जेवण झालं? चला, मनापासून आभार तुमचं. चला.